जिल्ह्यात काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू झाला असून या पहिल्या पावसातच अवघ्या दोन महिन्यापूर्वी केलेला नवीन रस्ताच उखडून निघाला आहे. दाणोली ते केसरी फणसवडे जाणारा रस्ता यंदा नवीन केला. तसं म्हटलं तर हा पहिलाच पाऊस आहे आणि पहिल्याच पावसात हा रस्ता उखडून गेला आहे. दाणोली ते केसरी फणसवडे मार्गावर कायम वाहनचालकांची रहदारी असते. या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावर प्रवास करताना अपघात घडल्यास कोण जबाबदार, असा सवाल वाहनधारकांनी उपस्थित केला आहे. संबंधित विभागाने तातडीनं लक्ष घालावे अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. Bureau news, Kokan live breaking, Sawantwadi.